हॅलो गाईज, सरिता खैरनार किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवणार आहे मी हिरवी ताजी फ्रेश चवळीची भाजी बनवणार आहे. चवळीची भाजी आधी साफ करून ठेवलेली होती मी, आता बनवायला घेते. स्वच्छ पाण्यात छान धुवून घ्यायची आहे ही दोन तीन पाण्यामध्ये. आधी एक पाण्यामध्ये मी धुवून काढून घेतलेली आहे, आता हे दुसऱ्या पाण्यामध्ये मी धुवून एका भांड्यात काढणार आहे. या या प्रकारे अशी धुवून दुसऱ्या भांड्यामध्ये काढायची आहे. चला तर आता काय काय लागणार आहे या भाजी बनवायला मी दाखवते तुम्हाला. हिरवी मिरची, कांदा आणि लसूण घेतलेला आहे. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये कांदा लसूण टाकलेला आहे. कांदा पण गोल्डन फ्राय करून घ्यायचा आहे. त्यामध्ये आता हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी. ते झाल्यावर त्यामध्ये मग भाजी टाकायची आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यावर त्यामध्ये आता मीठ टाकणार आहे. थोडी अशी भाजी शिजली का त्यानंतरच मीठ टाकायचं. लगेच मीठ टाकायचं नाही, मीठ जास्तसुद्धा होऊ शकतं भाजीमध्ये. त्यासाठी आधी थोडी शिजू द्यायची, त्यानंतरच मीठ टाकायचं. आजची माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला? लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.